हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दोन हजार पंचवीसला जर विद्यार्थी मित्रांनो आपण टार्गेट करीत आहात तर हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पहिल्यांदा आपण टार्गेट करीत आहात, सो अशा वेळी परीक्षेचं स्वरूप काय आहे, कशा प्रकारचं परीक्षामध्ये किती पेपर असतात, किती पेपर किती मार्क्ससाठी विचारलं जातं, परीक्षेचं पॅटर्न काय आहे, कोणत्या पेपरला किती वेटेज आहे, ही बाब आपल्याला आजच्या पर्टिक्युलर सेशनच्या माध्यमातून, व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे, जेणेकरून येणारी Maharashtra SET examination twenty twenty five आपण टार्गेट करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन दरवर्षी आपल्याला पाहायला मिळतं की एक्झामिनेशन एकदा होत असते. मागील वर्षी एक्झामिनेशन कधी झालेली आहे? सात एप्रिल दोन हजार चोवीसला आपली लास्ट इयरची एक्झामिनेशन झालेली आपल्याला दिसून येतं. सो यावेळी सुद्धा चान्सेस आहे की जूनपर्यंत आपली महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होऊ शकतात. सो अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो, सहा ते सात मंथमध्ये आपल्याला एक्झामिनेशन आपण टार्गेट करू शकतो का? आणि जर आपल्याला टार्गेट ही एक्झामिनेशन फर्स्ट अटेम्प्टमध्ये करायची आहे तर आपल्यासाठी काय असं आपण प्रयत्न करावे जेणेकरून पहिल्याच प्रयत्नात आपण किंवा येणारी दोन हजार पंचवीसची जी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे याला आपण टार्गेट करू शकू. सो यासाठी विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनवर कंप्लीट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली लाईव्ह लेक्चर्स अवेलेबल आहे, रिकॉर्डेड लेक्चर आहे, फुल सिलेबस नोट्स आहे, मॉक टेस्ट आहे, दोन हजार पे पेक्षा अधिक M C Q series, P Y Q आणि एव्हरी सॅटर्डेला आपली टेस्टसुद्धा होत असते. सो या कोर्सला जॉईन करण्याची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयात पेपर वन अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता. सो विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये किती पेपर असतात? सो आपल्याला दिसून येईल की दोन पेपर जे आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये आपल्याला दिसून येतं. एक आहे पेपर वन, हा पूर्णतः जनरल पेपर आहे आणि दुसरा आहे सब्जेक्टिव्ह पेपर. ओके, हा आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये आपण जे आपलं पर्टिक्युलर सब्जेक्ट असतं या सब्जेक्ट सोबतच आपला हा एक्झामिनेशन होत असतं. पेपर वन जो आहे याचं वेटेज आहे शंभर गुण आपले डिपेंड करतात. पन्नास प्रश्न शंभर गुणांसाठी आपल्याला इथे विचारताना दिसून येईल. सेकंड आहे दोनशे गुणांसाठी पेपर टू.
यामध्ये आपल्याला हंड्रेड क्वेश्चन दिसून येतात. टोटल जर कालावधीचा विचार केला तर तीन तासचा कालावधी आपल्याला एक्झामिनेशनमध्ये मिळतो. या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग आपल्याला दिसून येत नाही. ठीक आहे. परीक्षेचं स्वरूप जर आपण विचार केलेलं तर परीक्षेचं स्वरूप पूर्णतः वस्तुनिष्ठ स्वरूपाचं आपल्याला दिसून येतं. सो पेपर वन करिता आपल्याला काय करायचं आहे तर पेपर वन मध्ये टोटल दहा युनिट्स आपल्याला दिलेले आहे. या दहा युनिट्स पैकी टोटल जे सहा युनिट्स आपल्याला दिलेले आहे हे पूर्णतः थेरिकल पार्ट आहे. ठीक आहे. सो थेरिकल पार्ट आपल्याला क्लासेसच्या माध्यमातून कव्हर करून मिळेल. यामध्ये M C Qs, P Y Qs हे सगळे आपल्याला प्रोव्हाइड केलं जातं, जेणेकरून हा संपूर्ण भाग आपण कव्हर करू शकतो. आता उर्वरित जे फोर युनिट्स आहे यामध्ये मॅथमॅटिकल रिझनिंग वगैरे जे आहे, डी आय डाटा इंटरप्रिटेशन हा जो पर्टिक्युलर भाग आहे यांचा समावेश आपल्याला या टोटल चार युनिट्समध्ये आपल्याला दिसून येतं. सो अशा प्रकारचं ओव्हरऑल दहा युनिटचा हा भाग आहे. आणि महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जर आपण टार्गेट करीत आहात तर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी खूप महत्त्वाचं रोल जे आहे पेपर वन आपल्याला प्ले करताना दिसून येतं. पेपर वन मध्ये आपल्याला काय करावं लागतं, मॅक्सिमम स्कोअर करावं लागतं. ठीक आहे. सो इथे जर आपण मॅक्सिमम स्कोअर केलेलं तर यातून आपल्याला फायदा पेपर टू मध्ये होताना दिसून येतं. आता महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आपण पहिल्यांदा देत आहे तर ह्या जे लहान लहान गोष्टी आहे या सगळ्याच बाबी आपल्याला खूप काळजीपूर्वक याचं टॅकल करणं किंवा त्याला समजून घेणं महत्त्वाचं ठरेल. ओव्हरऑल दोन पेपर आहे तीनशे गुणांसाठी आणि ह्या तीनशे गुणांतून आपण पास कसे होत असतो. ठीक आहे. सो पास होण्यासाठी आपल्याला कट ऑफ आपल्याला दिसून येतं. सो प्रत्येक विद्यार्थी जे आहे आपला कट ऑफ सब्जेक्टनुसार बघू शकता. ओके. सो कट ऑफ विषयी सुद्धा मी तुम्हाला एक वेगळ्या सेशनमध्ये डिटेलमध्ये सांगणार की कशा प्रकारचं कट ऑफ आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दिसून येतं. सो पेपर वन मध्ये दहा युनिट्स आहे आणि दहा युनिट आपण व्यवस्थित अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केलेलं तर युनिट आपलं जे पेपर वन जो आहे तो खूप महत्त्वाचा रोल प्ले करणार, कारण जितके जास्त स्कोरिंग आपलं पेपर वन मध्ये होतं तेवढंच पेपर टू वर जे आपलं प्रेशर कमी होतं. आता कंबाईन हा पासिंग असतं. आता पेपर वन मध्ये असं स्पेसिफिक वेगळं पासिंग लागत नाही. ठीक आहे. हे दोनही मार्क जोडूनच आपलं आपलं जे पासिंग असतं, क्वालिफिकेशन आहे ते होत असतं. ओके. सो अशा प्रकारे मॅक्सिमम आपल्याला सेवन्टी फाईव्ह प्लस जे आहे पेपर वनमध्ये स्कोअर करावं लागतं. यासाठी मी आताच सांगितलेलं आहे की कंप्लीट कोर्ससुद्धा अवेलेबल आहे. या कोर्सला आपण जॉईन करू शकता. यामध्ये notes, M C Q, P Y Q सगळंच आपल्यासाठी अवेलेबल आहे. आता आपण वळूया पेपर टू कडे. ओके, पेपर टू कडे आपल्याला काय करायचं आहे, वळायचं आहे. तो पेपर टू बघा, पेपर टू दोनशे गुण, शंभर प्रश्न असणार. यामध्ये प्रश्नांचं स्वरूप बघा, हार्ड पासून तर इझी, सॉरी इझी पासून तर हार्ड पर्यंत आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारताना दिसून येतात. युनिट टू मध्ये, पेपर टू मध्ये सुद्धा आपल्याला दहा युनिट दिसून येतात आणि या दहा युनिट मधून अशा पर्टिक्युलर सिक्स सेवन जे युनिट आहे त्या आपल्याला खूप व्यवस्थितरित्या करायचं आहे. आता पेपर टू चा अभ्यास करीत असताना आपल्याला काय करायचं आहे, जसं की तुम्ही युनिट वन चा अभ्यास केलेला आहात, सो युनिट वन वर आधारित जितके पण टॉपिक्स आहे आणि ह्या टॉपिक्सवर पी वाय क्यूच्या रूपांमध्ये कशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे, ॲज वेल ॲज आपल्याला एम सी क्यूची प्रॅक्टिस सुद्धा सतत करत राहायची आहे. आता या प्रॅक्टिसमुळे काय होत असतं, तर आपल्याला परीक्षेमध्ये जे वस्तुनिष्ठ पद्धतीने प्रश्न विचारले जातात त्यापैकी ऑप्शन कसं आपण चूज करायचं किंबहुना ऑप्शन स्किप कसं करायचं, ठीक आहे, याचं प्रॅक्टिस जे आहे ते पी वाय क्यूज आणि एम सी क्यूजच्या माध्यमातून होत असतं. म्हणण्याचं तात्पर्य की पर्टिक्युलर एखादी टॉपिक तुम्ही अभ्यासत आहात, एक घटक तुम्ही अभ्यासत आहात, तर तो घटक अभ्यासल्यानंतर जे आहे आपल्याला काय करायचं आहे, त्याचं प्रॅक्टिस करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पेपर वनचा सुद्धा सिलेबस तुम्ही काढून घ्या आणि पेपर टूचा सुद्धा सिलेबस आपल्याला काय आपल्या जवळ असावं, जेणेकरून आपण एक टॉपिकनुसार नियोजित पद्धतीने अभ्यास करू शकतो. सो विद्यार्थी मित्रांनो, पेपर टू चे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, English सुद्धा अवेलेबल आहे, हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, मराठी आहे, केमिस्ट्री, या सगळ्या सब्जेक्टचे जे कोर्सेस आहे अवेलेबल आहे. नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत अकरा डिसेंबर पासून. पेपर वन आणि पेपर टू दोन्हीचे बॅचेस आपले स्टार्ट होत आहे अकरा तारखेपासून. सो तुम्ही आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि आपलं नाव नवीन कोर्ससाठी एनरोल करा. कोर्स जॉईन करण्याची फीस बारा हजार आहे, यामध्ये डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये पेपर वन आणि पेपर टू असे दोनही पेपर आपलं टार्गेट होऊ शकतं. यामध्ये सुद्धा लाईव्ह आपल्याला सिलेबस प्रोव्हाइड केलं जातं, M C Q, P Y Q, weekly test सगळ्याच गोष्टी आपल्याला पेपर टू मध्ये सुद्धा अवेलेबल आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, जर आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात आणि पहिल्यांदा ही परीक्षा देत आहात तर नक्कीच या सगळ्याच बाबी तुम्हाला काळजीपूर्वक त्याच्यावर लक्ष ठेवणं, काळजीपूर्वक ह्या सगळ्याच बाबींना आपल्याला ऑब्झर्व करणं खूप महत्त्वाचं आहे. पहिलं महत्त्वाचं स्टेप्स आहे की तुम्हाला अभ्यासक्रम काढून घ्या. ठीक आहे, ओके. पेपर वनचा अभ्यासक्रम, पेपर टूचा अभ्यासक्रम. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पी वाय क्यूज, म्हणजे जे क्वेश्चन पेपर आहे, हा क्वेश्चन पेपर आपल्या सगळ्यांकडे लास्ट थ्री ते फाईव्ह इयर्सचं जे क्वेश्चन पेपर आहे, जे महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न विचारले गेलेले आहे किंबहुना कशा प्रकारचे प्रश्न विचारतात, हे घटक जे आहे तुम्हाला पी वाय क्यूजच्या माध्यमातून क्लिअर होईल. ठीक आहे. थर्ड महत्त्वाचं स्टेप आहे नोट्स तयार करणं. स्वलिखित म्हणजे स्वतःच्या हाताने नोट्स तयार करा. ठीक आहे, जेणेकरून येणारी परीक्षा जी आहे आपण टार्गेट करू शकता. सो यासाठी आपलं कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला स्क्रीनवर विजिबल आहे. सो आजच तुम्ही या कोर्सला जॉईन करू शकता. आणि अकरा डिसेंबरपासून आपण महाराष्ट्र सेट पेपर वनचे जे आहे बॅच स्टार्ट करीत आहोत, तर या बॅचला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपण हमखास टार्गेट करू शकतो. कारण येणाऱ्या सहा सात महिन्यांमध्ये आपल्याला परीक्षा होताना दिसून येईल आणि परीक्षांची नोटिफिकेशन आल्यानंतर नाव एनरोल करण्यापेक्षा आपण जर पूर्वतयारी केलं एक नियोजित पद्धतीने, नक्कीच आपण परीक्षेला टार्गेट करू शकतो. स- व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.